भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, पवनसूत हनुमान, शांती ब्रह्मा एकनाथ महाराज, पार्वती पते शिव हर हर महा अवधूत चिंतन श्री गुरुदेव भगवान बाबा की, गोपाळ बाबा की, राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ऐका, सर्वांना सूचना आहे वाचक सूचक मंडळीला, वेळेचं भान ठेवा. आज हे कधी संपवायचंय, किती टायमात संपवायचंय ते आमच्या सोन्या नाही, आमचं म्हणायचं सोन्या नाही. आपल्याला 2 ते 2:30 वाजता कथा संपन्न करायची, तरी तुम्हाला कशा पद्धतीनं चालायचे ते तुम्ही ठरवा.
गुळ गुळ साखर घ्या.
चला.
तेने होऊनी विव्हळ नळी तत्काळ सोडिली.
असो सज्जना हो, कथेचा भाग इथपर्यंत आहे. गोड कथा आहे. जगाचा मालक, जगाचा चालक सीता मातेला शोधण्यासाठी हनुमानजी लंकेत गेलेले आहेत. आणि त्या हनुमानजी लंकेत जाऊन या ठिकाणी ज्या आईला कोण्या ठिकाणी ठेवलं माझ्या, अशी या ठिकाणी आतापर्यंत गोड कथा ऐकलेली बाबा. एकामेकाच्या अंगावर रथ पडू लागले, घोड्याचे दात पाडले, एकामेकाला बुक्क्या मारू लागलेले आहे. हनुमानजी एका जागेवर बसलेले आहेत. अरे त्या शेपटाना काय करायचं, एखादा दिपाट दिपाट पैलवान माझ्यासारखा असल्याला शेपटाना आणि या ठिकाणी आकडा मारायचा आणि अशी थोडी कळ अंगाला जशी ते अशी कळ करू लागलेला आहे. ते सगळे तळप तळप करू लागले. बाबा अरे आपण केलं ना आपल्या नशिबाला आलं, असं चिंता चाललेली आहे. काय म्हणले हनुमानजी, बोला.
सेवेची धरणी दोन्ही पायी, उपटवया दोन्ही बाही, बळे आदळीता भुई, तळपती हृदयी हरिदासा.
अरे त्या ठिकाणी हनुमंतानं काम केलेलं, हनुमान एका जागेवर बसलेले आहेत, सगळ्याला माहिती आहे. इथं सगळे वाचक सूचक रती महारथी भीष्माचार्य द्रोणाचार्य कृपाचार्य असे महान या ठिकाणी समजा वक्ते आहेत बर का. आणि तुम्ही सुद्धा समजा श्रुती मंडळी आहेत. अरे तुम्ही प्रभू, तुम्ही महिषाची अमृती आहेत सगळ्या इथं जात आणि या ठिकाणी काय एकच मानव जात आहे. म्हणून या ठिकाणी त्या हनुमानजीनं उरी सुरी मुख्या मारू लागला, तरमळ करू लागले, राक्षीच म्हणू लागले आता करायचं काय, काय करता बाबा, जैशी करणी वैशी भरणी बर का, असं चिंतन चाललेलं आहे. अरे एकाने केलं, राजाने केलं, सगळ्याला भोगा आलं. अरे ती सीता या ठिकाणी राजा रावणाला अशोकवनात म्हणून ठेवलेली आहे. काही जाणकार माणसं म्हणू लागले, ज्या टायमाला सीता आणल्यापासून आमच्या घरातली लक्ष्मी गेली, आता आम्ही करायचं काय बाबा, राजानं केलं आम्हाला भोगायचं आलो. बाया बाया शब्द तिथं होता, बाया म्हणजे बोट मोडू लागल्या, राजाच्या नावानं खडे फोडू लागल्या. बोला बोला.
ऐसी मलविद्या गाडी, दोघांची समान घडामोडी, जोबी घेता कोडो विकाडी, समपरोडी दोहिरा.
अरे बाबा त्या ठिकाणी दोघांची जोडी आहे, बुक्क्या मारू लागलेला आहे, मळ म्हणजे कुस्त्या बरखा असं या ठिकाणी जोरात त्यांचे त्यांचे भांडण. हनुमानजी लांबच आहेत बरखा. अशा हनुमानजीनं कमाल त्या लंकेमध्ये केली. बोला पुढं.
घेता मला विद्येचा झाडा, मृदंग्या लाविला वादुगाडा, त्या पुढे राऊताचा झगडा, काळोनी मजदाडा होती.
ताबडतोब या ठिकाणी मलयुद्ध म्हणजे कुस्ती चाललेली आहे आणि ते मोठं युद्ध चाललेलं आहे. कुणाचं चाललं? अरे लंकेमध्ये चाललं, आपसात चाललं. तेच म्हणवा आहे बाबा. लंका घरचा भेरी, लंका स्वतःचा गाव, आपला भेरी असले तिथं काय चालायचं आपलं. म्हणून त्या लंकेमध्ये आकांत होऊ लागलेले आहेत, चिंता करू लागल्या. अरे बाबा कोण येतो, कुठून येतो, काय करतो बरं का, असं सुद्धा वाटलं. बोला पुढं.
त्या पुढे ब्राह्मण वेदांती, घटपट बोलली युक्ती, कोठे आहे सीता सती, तेही नेणती निश्चय.
अरे काय त्या ठिकाणी बाबा काही समजा चांगलेच माणसं आहेत ना, सगळे असतात ना, म्हणून काही मोठे मोठे ब्राह्मण मंडळी होती, ते होते सगळे. अरे बाबा ही सीता आणली तेव्हापासून चाललंय मनातली मनात बरं का. ते मोठेच जर असलं ना, कुत्रा असलं तरी खडे मारीत नाहीत मोठ्या दगड बरं येऊ नका असले मोठे. पहिलं परंपरा आहे बरं का. चाळक महाराज सगळेच महाराज आहेत आपले बरं का, इथं कोण आहे म्हणून. अरे या ठिकाणी कुठे सीता, कवा आणली, काय झाली, फक्त उमरेच्या आत बोलणं. आणि मी सदा सांगत असतो बरं का, भांडण असो बोलणं असो उमरेच्या आत असलं पाहिजे, असं चिंतन आहे बघा. 5 एकरचं तुकडं आहे, प्यारा बरं प्यारा नुसतं शिपा बरं, अरे त्याला पाटलंच खाऊन टाकते. तसं ज्ञान झालं, काही जरी झालं तरी आत पाहिजे. म्हणून आतल्या आत बोलू लागले. काय काय म्हणू लागले.
वेद पाठकाचा विवाद, अक्षरे चुकली स्वराबद्ध, सीता शुद्धीचा अनुवाद, तीही विशद न बोलती.
आता ती वेद होते, शाही शास्त्र पाठ होते ना, इथं आमचे चाळक महाराज दाढीला हात लावून बसले. तसं बसायचंच नसते कथेमध्ये बरं का, मस्त बसायचं दाढीला हात लावून. आम्ही खरं म्हणजे डायरेक्ट बोलणार आहे, धडक यावं ना आपली अशी धडक धडक बरं का. त्या हिरी बी बंद केल्या महाराजांना, कुणी देवानं हिरी बंद केल्या ना. अरे समजा आपण कथेला बसला ना कसं बघायचं, अरे काय ते चाळक महाराज सारखे नाही बरं का. अरे तिथं काय करू लागले ते यादव जी होते ना, बामण लोक सुद्धा ते चरबळ चरबळ करू लागले. ते म्हणले बाबा अरे आम्हाला सुद्धा कळना कुठे सीतान कवा आणली बर का, असे थरथरा ते बामण लोक करू लागले. बोला बुडा.
आयसी लाविता नगरी कळी, ठाई न पडे जनक बाळी, आता रावणाचे जवळी, सभा समूळी शोधू का.
आईशे सुदिता जनक बाळी कुठे न पडे नजरी. हनुमानजी म्हणू लागलेला आहे बाबा अरे आपण नाना प्रकारचा प्रयत्न केला तरी सीता आपल्याला सापडणार, आता करायचं काय, कुठं शोधावा, काय करावा, जाऊ द्या म्हणले.
चला पुढील वाचक नवनाथ महाराज डोकरे.
असं.